हाय.
ही दादू हाय कर. आमचा दादू लाचकाच आहे. हो का, आम्ही चाललोय आता रामरथ यात्रेला चाललोय. बाकीचे गेलेत पुढं. ए चले मम्मी, धरलं चला. गेला का काय बाय? आली का ग मम्मी? चिमे पुरींच्या हाताला धर. जाऊ दे, गेला तरी. तिथं जाऊ आपण मंदिरात तिथं.
हमारी शिकिली वय, हमारी शिकिली, चल लवकर.
छकुली गेली वय?
गेली काल, तिच्या दिराच्या पोरीचं लग्न आहे ना, त्यासाठी तिकडे जायचे ती म्हणा.
होय.
गेली काल.
हं.
आली पुढे आली की.
चल ना आता, मग तुझ्यासाठी थांबलोय आम्ही. हे आमची मम्मी अशीच करते हो का. अजून निघली नाही घराच्या बाहेर हो का. किती वेळचं चाललंय. कडीला आ ती काय एकटी गेलती काय? चला चला, एकटीच गेलती वय?
मी नारळ घ्यायला गेलते.
बघ की आता.
परत येते हा.
चल चला. <laughs> मम्मीला डंगरीला चल चल करून वैतागला माझा जीव. आता म्हणचाल काय म्हणते मम्मीला, पण आमची मम्मी करते तशी मंदवानी. इकडं का इकडं गेला तो तिकडून, इकडून चल आपलं. ए चल इकडं.
तिथं थांबत नाही लय वेळ. ताई इकडं गेलं
इकडं गेली चिमी, चल इकडं म्हणते.
तिथं थांबतो. हा, मरणाचा पाय दुखतोय. वाटणे.
जास्त पुढं कशाला जायचंय?
काय करणार, बरोबर. बरं, ते म्हणाल मग आता दादा तरी होती ना का त्या.
गर्दी नाहीये इकडं, आहे का नाही? गर्दी कुठं इथं एवढी?
अगं ती गासाळलं या. अगं बाई, अगं गेल्या दिवाळीला घेतलेले आता ते लग्नात
म्हातारी माणसं सर्किट असतं. चल ए इकडे बाबू.
शुभांगी पूजा कुठे?
पण माग बघा स्नेक वगैरे काय असेल.
ए, तुमच्या इथं
<laughs>
एवढी का मेहंदी बिंदी लावली?
बरं आहे, तुमचं बरं आहे का?
कुठे काय झाली कमी होती व्हायला
ओय गप्प आहे.
लांब आहे अजून तवर. मी नाही लावलं
तुला काढलीच नाही. माझं लेकरू कुठं बसलंय बघू दे.
तिथनं कर की, इथं थांब नाही, इथं थांब.
काय झालं बाबू? काय माहिती काय झालं?
चल चल, तुला दाखवतो. अरे बघ ना, उठलं, तो, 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 चालायचं.
हा गंध लावायचा का पोरांना?
हॅपी राहत जा.
हम्म.
हारवाला.
काय माहिती नाही बाई मला. हो बेटा,
आई मला लावा.
ये इकडं. लावायचंय तुला?
हा, मला पण लावायचं.
काय नाही घेतलं तुला? काय घेणार नाही तुला? नुसती काय नाही बाई.
नाही, मला लावायचं.
थांब, सुट्ट्या पैसे बघू दे माझे. येतात की, थांब की, अजून लांब आहे ग, लय लांब आहे. ए मम्मी, हे त्यांना लावायचे असलं. सुट्टे पैसे दे की मग. कितीला आहे रे पानफुल? लईच महाग आहे बाबा ह्याला.
लाव ना.
हो, हिला लावा बाबा, ह्या दोघींना लावा.
10 रुपयाला आहे.
लावा, हिला बी लावा बारकीला.
10 रुपयाला आहे, 10. ए माऊली, सागर भैया, 10 रुपये पण फल.
दिद्या पुढं करतो. सोन्या कुठून आणला फालफूल?
आई ती येते
नको.
आजीला लाव.
मम्मी ती कितीला विचारून घे तिकडे ती पैसे ह्याला बिला. हो का बाबा पैसे तिघांचे आमच्या. बुका लागली आणि मागं जाऊ दे पोरं सगळे आता. हो अक्का <laughs> बरे बरे, तू बरी आहेस का?
त्या बावच्या आता काय पण ओळखणार त्या.
अगं बरी आहेस का तू तरी? बरे आहे ना? मी पण बरे.
तुला त्या दिवशी बघितलं व्हिडिओच
व्हिडिओज काढते मी. बारामती. हा बारामतीला.
बाच्या म्हणलं बाच्या ओळखतात पण भाऊजाया नादावलेल्याच आहे त्या सारखं.
हो बाई, हो की माझी आहे.
सांभाळाय नको होय.
होय
हा
हा? त्यांना तर धरलं पाहिजे ना का देवात सोडून.
बरं आहे ना. अय बाया, आम्हाला नाही धरलं तरी चालेल पण त्यांना धरा, ते लय
<laughs>
आहे का बरं?
महत्वाचं आहे.
नाही
असंच बास आहे, लय भारी आहे उलट.
आहे पण तारा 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 पडते त्या.
असं चाललंय आम्हाला आहे का?
आहे का बरं?
माझी तब्येत ही आहे मग
बरं आहे ना तुम्हाला?
लग्न झाल्यास पहिल्यांदा
या बारामतीत आलो आमच्या घरी.
कसं होय.
कुठं?
कुठं होता पहिल्यापासून?
कसब्यातच मी पण राहती, कसब्यातच राहती, चव्हाणी विलेजला आहे पण.
चालायला चालायचं
होय घेऊ ना बेटा, थांब ना.
घेऊ बाई, काही येईल दुसरं. तो का आला त्याला बोलव तायडे.
मी भोयट्याच्या इथं पण आहे आणि तिकडं पण आहे. भोयट्याच्या इथं पण आमचा बंगला आहे आणि तिकडं पण आहे, दोन ठिकाणी आहे.
त्या पानफुलवाल्याला बोलव.
गजरा घेऊ का? हिथं आलत तर तू घेतलं नाही. 10 रुपयाला घेऊ का? 20 रुपयाचे दोन, तुला एक मला एक.
काय घे
बाय ही इथेच गाबडी मागायला लागली ही.
काय
असं घे ना
तो गाड आहे, गाडा आहे.
तिकडं गाड्यावर नाही घेऊन येते. चल
20 रुपये 3 दे म्हणा, 20 रुपये 3 दे म्हणा.
30 रुपये दिले तू. जा तू, तू जा चल.
तेवढ्याला विचार.
5 रुपयाला घे.
आहे.